दाखल असणारी कर्ज प्रकरण मंजूर, दाखल असणारी कर्ज प्रकरण मंजूर. बँक अधिकाऱ्यांचा, शासकीय यंत्रणेचा मार्च पूर्वी दाखल असणाऱ्या कर्ज प्रकरण मंजूर. बेरोजगार एकजुटीचा, बेरोजगार बचाव आंदोलन. अधिकारी जागे हो, अधिकारी जागे हो, अधिकारी जागे हो, अधिकारी जागे हो, अधिकाऱ्यांनो, अधिकाऱ्यांनो, प्रलंबित कर्ज प्रकरण मंजूर, प्रलंबित कर्ज प्रकरण मंजूर. बेरोजगारांना न्याय, कर्ज प्रकरण नाकारणाऱ्या बँक अधिकाऱ्यांचा, बेरोजगारांच्या कर्ज प्रकरण नाकारणाऱ्या बँक अधिकाऱ्यांचा, बेरोजगारांची कर्ज प्रकरण नाकारणाऱ्या बँक अधिकाऱ्यांचा
कर्ज आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
कर्ज आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
हे असल्या प्रशासनाचा, हे असल्या प्रशासनाचा, नाही कुणाच्या बापाचं.
धिक्कार असो, धिक्कार असो. कर्ज आमच्या हक्काचं, कर्ज आमच्या हक्काचं. बेरोजगारांची चेष्टा करणाऱ्या बँक अधिकाऱ्यांचा, उद्योग केंद्र. प्रमाणात मोठ्या प्रमाणात बेरोजगारांची संख्या आहे. दिवसेंदिवस बेरोजगार वाढत चाललेले आहेत, नोकऱ्यांची संख्या कमी झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या बेरोजगारांना हाताला काम मिळत नाही आहे, नैराश्यामध्ये बेरोजगार आहेत. दुसरीकडे हे बेरोजगार काहीतरी उद्योग व्यवसाय करण्याच्या तयारीत आहेत. अशा पद्धतीनं बेरोजगार वेगवेगळ्या माध्यमातून कागदपत्रांची जुळवाजुळव करतात. एखादा छोटा व्यवसाय बँकेच्या माध्यमातून उभा राहावा, सरकारची योजनाचा लाभ घ्यावा या उद्देशाने हे बेरोजगार धडपडतात. मात्र अनेक बँकांमध्ये याला प्रतिसाद मिळत नाही. ज्यावेळी हे प्रकरणं बँकांमध्ये जातात त्यावेळी बँकांमध्ये वेगवेगळी कारणं दाखवली जातात. जामीनदार तुमचा नसल्याचं सांगितलं जातं, तुमचं सिबिल कमी असं दाखवलं जातं, तुम्हाला मॉर्गेज आहे का विचारलं जातं. अशा वेगवेगळ्या प्रकारे बेरोजगारांची थट्टा अनेक बँकांमध्ये केली जाते. आज जर सांगली जिल्ह्याचा जर आकडा बघितला तर एका माध्यमामध्ये छापून आलं आहे की फक्त पंधरा टक्केच कर्जाची पूर्ती आणि उद्दिष्ट पूर्ती या बँकांनी केलेली आहे. त्यामुळे अद्यापही पंच्याऐंशी टक्के कर्ज प्रकरणं या बँकांकडे प्रलंबित आहेत. त्यामुळे आमची आज या माध्यमातून विनंती आहे, मागणी आहे, आम्ही आज आंदोलन केलं आहे. हे झोपी गेलेलं झोप झोपी गेलेलं सरकार आहे, झोपी गेलेलं हे अधिकाऱ्यांचं हे प्रशासन आहे, यांना जाग आणण्यासाठी आणि झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी आम्ही आज ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. या माध्यमातून त्यांना आमचा इशारा आहे की दहा मार्च पूर्वी जी दाखल प्रकरणं आहेत ती दाखल प्रकरणं तातडीनं मंजूर झाली पाहिजेत. कुठल्याही बेरोजगाराला कोणत्याही प्रकारचा जामीनदार किंवा अन्य कुठलीही अट न घालता ज्या शासकीय नियमावली आहे या शासकीय नियमावलीच्या आधारे त्यांना कर्ज मंजूर झालं पाहिजे. अन्यथा यापुढचं आंदोलन बँकांच्या दारामध्ये आमचं असणार आहे. बँकांच्या अधिकाऱ्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही आणि बँकांना टाळे ठोकल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. बेरोजगारांची जर कोण कुचेष्टा करत असेल तर त्यांना आम्ही सळो की पळो करून सोडू. यासाठी आम्ही जिल्ह्यातले बेरोजगार, काही तक्रारदार, काही पीडित या ठिकाणी आलोय आणि आम्ही शेवटचा त्यांना इशारा देतोय की मार्च एंड आलेला आहे. बँकांकडून जर बेरोजगारांची पुन्हा चेष्टा कराल तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला ठोकलं जाईल असा इशारा आम्ही या ठिकाणी देतोय.
ते लिडकॉमच्या माध्यमातून लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्याच्या बहाण्यातून त्यांना पंधरा दिवस हेलपाटे घालायला लावतं व त्यानंतरनं त्या उद्योगधंदा उभा केलेल्या लाभार्थ्यांना ज्यावेळी कर्ज प्रकरण मंजुराचा ज्यावेळी विषय येतो तेव्हा बँक बँकेच्या कडून ह्या टाळाटाळ करण्यात येते. काही तर त्याला जामीन नाही आहे, हे नाही, अशा काही त्रुटी, अल्पशा त्रुटी काढण्यात येतात व त्यांना त्याच्या त्यांचा जो ज त्यांचं जे प्रकरण आहे ते बाहेर काढण्यात येतं. मला जरा एका प्रश्नाचं प्रशासनाकडून उत्तर पाहिजे. हे आमची सामान्य जी जनता जी आहे त्याला तुम्ही किरकोळ कारणावरून त्यांचे प्रकरण तुम्ही नामंजूर करता आणि असले मोठमोठे नेते जे आहेत त्यांचे तुम्ही कोट्यावधीची प्रकरणं जी आहेत ती तुम्ही वरती काढ वरती दाबून ठेवता आणि सामान्य जनतेला तुम्ही ढकलून पायाशी घेता. हे प्रकाशन प्रशासन कधी जागवणार आहे? ह्या बँकेच्या मार्फत काही ठराविक भागामध्ये आपले सांगली असेल, सांगलीवाडी असेल किंवा हे आणि कोणते जे भाग आहेत, संजय नगर असेल, बरेचसे भाग आहेत, त्या भागामध्ये बँकेने रेड झोन एरिया टाकलेला आहे. ज्या आता काम करून जे राबून महिला खातात त्यांच्याकडून पंधरा हजार थकीत आहे, दोन हप्ते थकीत आहे, त्या फायनान्स कंपन्याकडून हे जे काय असेल ते ह्यांच्याकडून त्या सगळ्यांना काही ना काहीतरी कारण सांगून तो एरिया जो आहे तो रेड झोन टाकलेला आहे. मग तुम्ही ते पंधरा हजार जो म्हणजे कर्ज प्रकरण जे राहतं पंधरा हजार ते भरू शकत नाही, दोन हप्ते भरू शकत नाहीत, त्या तुम्ही एरियाला रेड झोन टाकता आणि त्या परत त्या भागामध्ये कर्ज मिळून तुम्ही असं डिक्लेअर करता. आणि मग ह्या ह्याच्यामध्ये जवळजवळ जे प्रत्येक प्रशासकीय अधिकारी आहेत, जे नेते मंडळी आहेत, सगळ्यांच्याच अंगावरती बरेचसे असे प्रकरण आहेत, कर्ज प्रकरण आहेत आणि बरेचसे असं काही काळा भ्रष्टाचार जो केलेला आहे त्याच्यावर तुम्ही त्या एरियामध्ये तुम्ही कुठला रेड झोन टाकता का? त्यांच्या राहणाऱ्या भागामध्ये तुम्ही काय करता का? मग सामान्य जनतेला तुम्ही वेठीस का आणता? या सामान्य जनते जी आहे ती राबून खाणारी आहे म्हणून त्यांना तुम्ही वेठीस तुम्ही आणता का? मोठमोठ्या नेत्यांना तुम्ही वेठीस तुम्ही आणू शकत नाही का? हा माझा पहिला प्रश्न आहे. जर काही ज्या आतापर्यंतच्या मागण्या ज्या आहेत त्या मार्च दहा तारखेपर्यंत जर तुम्ही जर बेरोजगारांचे कर्ज प्रकरण जर तुम्ही मंजूर नाही जर केला, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही मोजोरात करू, बँकेच्या दारात करू, असं मी जाहीर जाहीर इशारा देते आमच्या या बेरोजगार माध्यमातून.
बँकाच्या दारात इशारा देतो.